अर्ध्या तासानंतर आपल्याला डिओ भेटला. डिओ थांबव, हे डिओ पंधरा टनाचा. आणि एक आपण आता आज चाललोय. साडे अकरा वाजता इथं काय झालं, आता वाजले बारा, बारा वाजूनच गेलेत. आणि एक आपली गाडी इथं लावल्या मग. तर नमस्कार मंडळी, मी nageshmali, स्वागत तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. सकाळचे आठ वाजलेत आणि एक मी आहे सध्या सांगलीमध्ये, सांगलीमध्ये मार्केट यार्डमध्ये. तर मार्केट यार्ड हे आपलं सांगलीचं हे सगळं. अं, सकाळचे आठ आठ वाजल्यामुळे थोडं वातावरण शांत आहे, अजून कोण आलं नाही. कारण इथलं मार्केट दहाच्या पुढं होते चालू, दहा वाजल्यानंतर पुढं मग मार्केट होते चालू. विषय काय झाला होता, मी आलतो मका घेऊन, मका घेऊन आलतो शनिवारी आणि आज आहे सोमवार. शनिवारी पाट्टं आलतो आणि एक शनिवारी आपली गाडी संध्याकाळी अर्धी खाली झाली आणि काल सकाळी अर्धी गाडी खाली झाली. आणि काल रविवार असल्यामुळे आपल्याला काय माल मिळाला नाही आणि आज आहे सोमवार आणि एक आज माल मिळेल अशी शक्यता आहे. विषय काय झाला होता, तर काल सकाळी निघून आलो, येऊन सगळं आवरलं अंग-, आणि इथं आंघोळ वगैरे आंघोळ वगैरे केली, सगळं झालं. आणि एक आता नाश्ता करायचा आहे. मग दहा वाजता ऑफिस उघडणार, मग ऑफिस उघडलं का मग आपल्याला माल भेटणार. जसं भेटला तर ठीक आहे, नाही भेटला तर सगळं अवघड आहे. अं, तर बघा, आणि आपला पण व्हिडिओ लय दिवस येत नव्हता ब्लॉग, आणि आता येईल आहे. तर व्हिडिओ करा का कंटिन्यू आणि क-, काय असेल ते सगळं सांगतो मला. चला तर जाऊन नाश्ता करतो, भेटतो नंतर पुढं. तर फायनली वाजले दहा आणि एक आपल्याला काय माल काय स-, खतबीत वगैरे नाही, आपल्याला जायला साखर भरायला. क्रांती शुगर कुंडल म्हणून हे आहे ना आपलं गाव. आता किती इथनं चाळीस काय आहे, चाळीस पंचेचाळीस काय होते. मग इथं जाऊन आपल्याला साखर भरायची, आपल्या जतची पटायची साखर आहे. अं, आता आपण चाललोय तिकडं, दहा वाजले. इथनं जायला नाही ना म्हटलं एक तास जाते कसं, कारण इथनं आता कर्नाळ, नांदेरी आणि एक पाचवा मैल पलूस, मग त्यातनं क्रांती शुगर असं आपलं हाय रूट. तर बघूया, आता जाऊया. थोडं रोड बाद आहे, जात चांगला आहे, थोडं बाद आहे. व्हिडिओ करा कंटिन्यू आणि एक आपण आता जाऊया.
A few moments later.
तर अर्ध्या तासानंतर आपल्याला डिओ भेटला. डिओ थांबव, हे डिओ पंधरा टनाचा. आणि एक आपण आता आज चाललोय. साडे अकरा वाजता इथं काय झालं, आता वाजले बारा, बारा वाजूनच गेलेत. आणि एक आपली गाडी इथं लावल्या मगाशी म्हटल्यासारखं. थोडी आता गर्दी तर वाढत चालली आहे, कारण ऊसतोड कामगार आलेत, त्यामुळे थोडी गर्दी वाढत चालली आहे. तिथं आपली गाडी लावल्या आणि आप-, आपण आता आज जायचं आणि आज जाऊन बघू आता गाड्या आहेत की किती वेळ लागतोय, काय लागतोय ते. व्हिडिओ कॉल व्हिडिओ कॉल कंटिन्यू चला. तर तर हे आहे गोडाऊन आणि आपल्याला ते पास आपल्या गाडीच्या आत घालायचे आहे. विषय असा झाला की हमाल गेले जेवायला, ते जाते घरला जेवायला आणि अजून त्यांना यायला एक तास लागेल म्हणून म्हणते. म्हणजे आता साडेबारा वाजले, दीड वाजता हमाल येते ते, मग आपली भरणार गाडी. तर मी पण तेवढं फळकं वगैरे काढतो, पडदा वगैरे वर टाकतो, म्हणजे ते आलं म्हणजे डायरेक्ट गाडी आत येते घ्यायला. तर आपण कारखान्याच्या मागं आहे, हे आहे ते गोडाऊन, हे आहे दोन नंबर म्हणून, आणि इथं आहे ती खाली पत्र्याचं एक नंबर, आणि हे सगळं आहे. हे सगळं एवढा मोठा कारखाना क्रांती शुगर कुंडल. मग चला सगळं वर टाकतो, फळकं पाडतो, सगळं आवरतो. म्हणजे ते कसं आले मी डायरेक्ट गाडी आत घ्यायला येते आणि ते आले म्हणजे नंतर त्या गडबड, त्यामुळे सगळं आता आवरतो, व्हिडिओ कंटिन्यू करतो. तर फायनली दुपारचे अडीच वाजलेत, आपली गाडी भरली, बिल बिल सगळं घेतलं आणि आपल्याला आता बांधायला पडदा. तर हे बघा, ही साखर भरली अशी, आणि एक पडदा बांधतो, सगळं होते. अजून जेवणार आहे, जाऊन कुठं जेव्या आणि थेट जाव्या जतला. गाडी खाली होईल का नाही माहीत नाही, ही झाली तर आज होईल, नाही तर उद्या होईल खाली, त्यात काय विषय नाही. आणि इथं साडेबारा वाजता आलतो, अडीच वाजले, दोन तास आपल्याला गेलं, कारण ते हमाल गेले ते जेवायला, त्या आलं नाही लवकर, त्यामुळे थोडा वेळ गेला. तर चला पडदा आता बांधतो आणि एक मग आपण जाऊया थेट जतला जाऊया, जाताना घेऊन जाऊया.
One eternity later.
ठीक संध्याकाळचे सहा वाजलेत आणि मी मी आले आमच्या जतमध्ये. जतमध्ये एम बी कव्हाळी आहे ना, इथं आली. इथं आपली गाडी व्हायला खाली. विषय काय झाला होता, इथं पन्नास कोटी खाली करायची होती आणि जे नंतर राहिलेले अडीचशे ते काय अजून दोन आहेत पॉईंट, म्हणजे एका जागी पन्नास, एका जागी चाळीस, एका जागी शंभर असं काय आहे वाटतं. मग आता इथं आत्ता आलो आहे. इथं एम बी के बाजार आहे आणि इथं गाडी व्हायला खाली. हमाल हा एकच ते वरनं टाकते आणि आत नेऊन सोडते. तर सुरू आला आहे हो काय असं. तर आपण बघा आता इथं मला नाही नाही म्हटलं तर अर्धा पाऊण तास लागेल, कारण तेव्हा एक तास अजून एक यायला वाटतं, जेव्हा येईल तेव्हा खरं, नाहीतर मग अवघड आहे. व्हिडिओ कंटिन्यू सांगतो सर.